पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. रात्री कोल्हापूरहून उशिरा आम्ही सणसवाडी गावामध्ये पोहोचलो आणि आता स्वराज्याची जी पहिली राजधानी म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्या राजगडाकडे आता आम्ही निघालेलो आहोत. सुंदर सकाळ आहे आणि राजगडाच्या पाली दरवाजाच्या मार्गे आम्ही वरती पोहोचण्याचा एक प्रयत्न करणार आहोत.
नमस्ते सगळ्यांना. आज आम्ही राजगडला आलेलो आहे आणि काल थोडा प्रवास जास्त झाला तरी आज मात्र राजगड आणि तोरणा करण्याचा प्लॅन आहे. ते रेंज ट्रेक जी आहे ती आम्ही फॅमिलीसोबत या ठिकाणी करण्यासाठी साधारण आता सात वाजलेले आहेत. ट्रेकला इथून राजगडवरून सुरुवात करतो आहे, वरती बालेकिल्ल्यावर जाऊन मग आम्हाला त्या ठिकाणी तोरण्याला जायचं आहे. तर आपण भेटूया रस्त्यामध्ये. चलो, ओके. साधारण पाच सात मिनिटं झाले चढायला. आता आम्ही किल्ल्याकडे चाललो आहेत राजगडावर. सगळ्यात मोठी आणि आमची मुख्य प्राथमिकता अशी आहे की जिथे सर्वांची वंदनीय आदरणीय असे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जिथे जवळपास सव्वीस वर्ष होते राहायला, त्या राजगडावर म्हणजे बालेकिल्ल्यावर आता निघालो आहोत. आणि तिथूनच पुढे रेंज ट्रेक आहे जो इथे दिसतोय. ही रेंज ट्रेक पूर्ण करत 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 आम्ही तोरण्याला जाणार आहे. आणि हा एक अविस्मरणीय असा ट्रेक आम्ही करू इच्छितो आता. त्यासाठी सगळेजण निघालेलो आहोत. आणि उशीर झाला खूप. आदिती, आरुष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरिहंत पुढे निघालेला आहे, पुढे गेलेला आहे. सूचना आहे, कचरा कचरा कुंडीतच टाकावा. बरं.
राजगडावर जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत, मात्र आम्ही पाली दरवाजा निवडलेला आहे. काही पाऊलवाटा ज्या आहेत त्या वापरात नाही आहेत आणि रस्ता चुकण्याची भीती असते, त्यामुळं त्यांचा वापर जास्त होत नाही. आता या शिवकालीन राजमार्ग असलेला जो पाली दरवाजा आहे <clears throat> तो सगळ्यांना सोयीस्कर आहे, चांगला रस्ता आहे, म्हणून सगळेजण आम्ही आता त्या दिशेने राजगडावर चाललो आहोत.
समुद्रसपाटीपासून तेराशे शहात्तर मीटर उंचीवर असलेला हा किल्ला अतिशय नयनरम्य आहे. दाट जंगलातून वाट काढत खडतर चढून चढून जायचं आणि निसर्ग सौंदर्य पाहायचा एक आनंद देऊन जातो आणि यामुळेच हा एक ट्रेक जो आहे तो अविस्मरणीय ठरतो. गडावर पोचल्यानंतर जे काही दृश्य आपण डोळ्याने टिपतो ते अवर्णनीय आहे. तिथे बघा, अरिहंत आहे, ट्रेक करण्यासाठी आज शर्यत लागलेली आहे आणि आज तो आमचा जो निश्चित केलेला ट्रेक आहे राजगडपासून तोरणा, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे आणि त्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे. रविवार असल्याने बरेचसे पर्यटक आणि ट्रेकरसुद्धा आज येताना दिसत आहेत. इसवी सन सत्तरमध्ये गौतमीपुत्र सातकर्णी यांनी राजगडाचे बांधकाम केल्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळते. आता सध्या पाऊस नाही आहे, पावसाळा संपलेला आहे, पण वातावरण तर पावसाचं आहे. अरिहंत खूप कॉन्फिडन्सली वरती ट्रेक करताना आपल्याला दिसतोय. आज आम्हाला आकर्षण एका वेगळ्या गोष्टीचं आहे. आम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगेतून मधून जो राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे आणि बघायचं आहे की आता आज खूप दिवसापासून आमची इच्छा होती की हे करावं आणि ते आम्ही ठरवून आज या ठिकाणी आलो. ही पद्मावती माची जवळ पद्मावती जे तलाव आहे इथं आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि आता आम्ही वरती रामेश्वर मंदिरकडून बालेकिल्ल्याच्या दिशेने वरती चाललेलो आहोत. बालेकिल्ला जो आहे तो समुद्रसपाटीपासून तेराशे चौऱ्याण्णव मीटर उंचीवर आहे. तसं बालेकिल्ला खूप मजबूत आणि खूप मोठा आहे त्या दिशेने, म्हणजे तसं जर पाहिलं तर. आणि <clears throat> खरं आकर्षण या ठिकाणी ते बालेकिल्ल्याचंच आहे आणि याच ठिकाणी महाराज जे आहे ते पंचवीस वर्ष राहायला होते. विशेष म्हणजे हे आपल्याला आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि त्यांच्या वास्तव्याने जे आज आपण जे पाहतोय राजगड, ते महाराजांचं तिथं रा वास्तव्य होतं. याचा खूप मोठं म्हणजे समाधान आणि अभिमान आपल्याला सगळ्यांना असायला पाहिजे. नुकताच पावसाळा संपलेला आहे, त्यामुळं सगळीकडे जर पाहिलं तर एक सुंदर अशी हिरवळ आपल्याला पाहायला मिळते आणि खरं तर दाट धुके आणि हिरवळ आहे, थंडगार वारा आहे आणि हेच मुख्य आकर्षण या ट्रेकर्सना असतं आणि राजगडची निवड लोक यासाठीच करतात आणि खरं तर खूप सौंदर्य छान आहे.
तसं पाहिलं तर राजगड हा किल्ला केवळ ऐतिहासिक वारसा नाही आहे, तर तो एक साहस, एक प्रवास याचं उत्तम उदाहरण आहे. इथला जो प्रत्येक दगड आहे तो आपल्याला भूतकाळाच्या कथा सांगितल्याशिवाय राहत नाही. आणि खरं या ट्रेकिंगच्या चाहत्यासाठी हा किल्ला म्हणजे एक रोमांचच आहे. निसर्गप्रेमी इथे याच्यासाठीच येतात की या सह्याद्रीचं एक भव्य सौंदर्य अनुभवावं. इथली शांतता जी आहे आणि वारा मनाला ताजेतवान केल्याशिवाय राहू शकत नाही. आरुष आता बालेकिल्ल्याच्या दिशेने वाटचाल करताना दिसतोय. ही वाट आहे ती बालेकिल्ल्याच्या दिशेने जाते. संजीवनी माचीकडून आपण त्या ठिकाणी बालेकिल्ल्याला वरती पोहोचतो आणि बालेकिल्ल्यावर पोहोचल्यानंतर जे काही सौंदर्य दिसतं ते खूपच सुंदर आणि अद्वितीय आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा बालेकिल्ल्यावर तिथं थांबलो होतो आम्ही. हा ट्रेक करायचा याची उत्सुकता आमच्यापेक्षा जास्त आरुष आणि आर्यंतला होती. आता हा जो सेक्शन आहे तो बालेकिल्ल्याचा सेक्शन आहे, म्हणजे महादरवाजाच्या पूर्वी अतिशय अवघड मानला जातो चढायला आणि उतरायला. म्हणून ट्रेकर्स जे आहे ते कोणीतरी एकाने चढायचं किंवा कोणीतरी एकानेच उतरायचं अशा स्थितीमध्ये इथं जावं लागतं आणि उतरावं लागतं. आणि हे तितकंच खरं आहे की या ठिकाणी धोक्याची शक्यता जास्त असल्याने खूप काळजीपूर्वक हा ट्रेक, हा जो सेक्शन आहे तो पार करावा लागतो. मात्र हा पार केल्यानंतर आपल्याला जो लागतो तो महादरवाजा. आज मी जसं म्हणालो रविवार असल्याने या ठिकाणी या ट्रेकर्सची गर्दी पण खूप आहे आणि त्या ठिकाणी बालेकिल्ल्याचं आकर्षण असल्यामुळे प्रत्येकजण बालेकिल्ल्याला भेट देण्याचं नि नियोजन करतं आणि त्या दृष्टिकोनातून पुढे वाटचाल करतं.
ए मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला धावतो र.
फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. ए हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. वा हित पाय ठेवण्या अंदी चार दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
काय र, आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला र.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसने, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौजा फाटालई बक्कळ, अंगीत हा हातीच पळ, पाहणारा काप्य चळू चळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army?
Yeah, sad. But the lion of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
तथास्तु.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी काय
राज, जीवा महाल आल्यात.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं वो इस वक्त दौड़ती भागती दुनिया से दूर एक खूबसूरत और सुंदर जगह पर।
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला,
आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं वो इस वक्त दौड़ती भागती दुनिया से दूर एक खूबसूरत और सुंदर जगह पर।
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं वो इस वक्त दौड़ती भागती।
राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरहा जी जी जिरहा जिरहा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटळा बाहेर बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची. अरे भ्या कुणाला धावतो र, हिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मराठी मातीची त्योच हाय आसार.
आणि खाली राजगड आणि तोरणा
दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.
जवळपास वीस किलोमीटर आहे. आहे.
दृश्य आहे ते अतिशय विलोभनीय अशा प्रकारची दृश्य आहेत.
तीस मिनिटं झालेले आहेत. सकाळी सहा वाजता सुरू झालेला थोडंसं आणि
सुरू झालेला आता पुढे आलेला राजगड आणि तोरणा हा जो ट्रेक रेंज ट्रेक आहे जे तो आता या ठिकाणी समाप्त झालेला आहे. जवळपास वीस किलोमीटर अंतर या ट्रेकचं आहे. तुम्ही बघू शकता हे जी काही दृश्य आहेत ते अतिशय विलोभनीय अशा प्रकारची दृश्य आहेत. आणि मी आता पुढे आलेलो आहे थोडंसं. अदिती आणि दोन्ही पोरं जी आहेत ती येत आहेत मागे. मोबाईलला रेंज नसल्या कारणाने स्ट्रावा थोडा लवकर स्टॉप केला गेला. मात्र एक खूप छान अनुभव होता, अविस्मरणीय होता आणि खरोखरच आपल्या शारीरिक क्षमतेची जी कसोटी म्हणतो आपण ती लावणारा होता. पूर्ण जंगलातून असलेला हा ट्रेक, <clears throat> राजगडचा बालेकिल्ला आणि तोरण्यावरचा कोकण दरवाजा अभेद्य आहेत. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण इतिहासाची साक्षी देणारे ते एक वास्तू म्हणून आपण ज्याला म्हणतो ते नक्कीच आहेत. हा बघा वरती जो दिसतो ना टॉपला तो आहे कोकण दरवाजा तोरण्यावरचा. पावसाने खूप खूप मोठा पाऊस होता तसा, आता थोडासा कमी झालेला आहे आणि आता खऱ्या अर्थाने मी माझा ट्रेक या ठिकाणी समाप्त करतो आहे. खूप मजा आली, अनुभव अविस्मरणीय आहे हा राजगड तोरणा रेंजचा. सह्याद्रीचं सौंदर्य म्हणतो आणि ते सौंदर्य जे आहे ते डोळ्याने जर प्रत्यक्ष आपल्या ह्याच्यात उतरवायचं असेल तर ते खरंच आपल्याला आलं पाहिजे. आणि छानसं सौंदर्य बघा इकडे, प्रचंडगड म्हणजेच तोरणा बघा, प्रचंडगड. चला भेटूया नव्या एका ट्रेकसह. Thank you so much, bye bye.